नमस्कार, माझ्या सर्व गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही कुठे निघालो आहे तर ते तुम्हाला पुढे गेल्यावर समजेलच, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण जाऊया. आम्ही आलो आहे आमच्या शेतात हुरडा खाण्यासाठी. तर हे आम्हाला इथे अर्ध्या रस्त्यातच सोडून गेले गोवऱ्या आणण्यासाठी आणि आम्ही चाललोय चालत. तिकडं मुलं ज्वारीकडं थांबलेत. दाजी, आरू, अथर्व आणि दादा, तर ते चौघजण अगोदरच आले होते गाडीवर आणि आम्ही दोघे आत्ता पाठीमागून आलोय. तर आम्ही चाललोय चालत, आम्हाला दिलं रस्त्यातच सोडून. आणि इकडे आमच्या भाऊजींचा पेरू आहे, त्याला फोम बसवलेत. आणि इकडे आहे त्यांचा ऊस आणि इकडे मका आहे. मकेला पण मस्त अशी कणसं आलेत. आम्ही कणसंसुद्धा भाजणार आहेत. तर चला जाऊया, तुम्हाला पण नेते हुरडा खायला. आम्हाला खूप उशीर झाला आहे, 5 वाजून गेले होते घरीच. जायचं नाही जायचं नाही नक्की काही नव्हतं. आणि दाजी पण उशिरा आले पुण्यावरून, ते बहिणीला घ्यायला आले. तर 3-4 दिवस झालं ती आली होती, असंच सुट्टीला आली होती माझ्याकडे. आणि तिला आता दाजी घ्यायला आले, त्यांना यायला उशीर झाला, त्यामुळे आम्ही काही यायचं का नाही हा प्रश्न होता आम्हाला. पण जाऊ द्या, शेवटी म्हटलं जाऊ. तर आलो आहे आम्ही इथं. तर दाजी मला विचारत होते की तुमची ज्वारी का, हे कोणाचं शेत आहे असं. तर मी सांगत होते त्यांना की हे आमची ज्वारी, हा ऊस आहे म्हणून. आणि मुलं खेळण्यात एवढी दंग झाली होती, तर आरू, अथर्व त्यांना तिथं म्हणजे असं एवढं मोकळं काही खेळायला भेटत नाही. एवढी भारी खेळत होती ती, नाही तर प्रत्येक वेळेस येते त्यावेळेस रडतच असती, पण यावेळेस एवढी मस्त राहिली ती. आणि ही बघा आमची ज्वारी कशी मस्त आली, एकदम टपोरे दाणे ज्वारीचे. तर इकडं सूर्य मावळायला लागलाय, उशीर झालाय आम्हाला, पण ठीक आहे असू द्या. आता हुरडा पार्टीच करायची म्हटल्यावर काय. तर आले ते गोवऱ्या घेऊन आले आणि येताना खोरं पण आणलं. तर आम्ही आकटी पेटवतोय. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही, आमच्याकडे याला आकटी म्हणतात. आणि असा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये गोवऱ्या टाकायच्या आणि गोवऱ्या पेटवून त्याचा विस्तू होऊन द्यायचा, गोवऱ्यांचा हार पडून द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये ज्वारीची कणसं भाजायची.
तर खूप मस्त लागतो ज्वारीचा हुरडा, अगदी गोड लागतो. आणि इथं मी गोवऱ्या पेटवून घेते. तर खाली असं पाचट टाकलं अगोदर ऊसाचं आणि या पिशवीत त्यांनी गौऱ्या आणल्या होत्या, गौऱ्या पेटवून घेते. तर इकडं आरू बघा कशी खेळती. आणि हे आमचं शेत असं मस्त हिरवगार शेत आहे आमचं, प्रसन्न वाटतं असं शेतामध्ये गेल्यावर, खूप भारी वाटत होतं. खूप दिवसांनी आज मी शेतात गेले होते, 2 वर्षांनी. तर हे काढताय तिकडं कंस, त्यांनी पण खूप वर्ष झाले हुरडा खाल्लेला. म्हणत होते की 17-18 वर्ष झाले असते हुरडा खाल्लेला. आणि आम्ही पण खूप दिवस झाले ते मी आणि बहिणीने पण हुरडा खाल्लेला. तर त्यांनी इकडं कंस काढली होती, तर मी अर्धी कंस त्यातली घेऊन आले. आणि आपली आकटी पण बघा किती मस्त पेटली. तर आम्ही दोघं घेत होतो कंस मोडून. काय खातो?
हुरडा.
काय
काय आणले हुरडा खायला?
चिटकॉन, लाडू, मैसूर पाक, हे काय
कोण? कॉर्न
फरसान,
फरसाण, शेंगदाण्याची चटणी, गूळ.
कसा लागतोय?
छान.
तू कसा लागतोय हुरडा?
गावरान मेवा आहे, गावरान मेवा.